महाराष्ट्रातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त अंशतः किंवा विनाअनुदानित तत्वावर शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू भगिनींनो आणि विशेषतः अमरावती महानगरपालिका, अमरावती विभागातील नगरपालिका येथील दोन हजार पाच नंतर नियुक्त शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू भगिनींनो, तुमचा उल्लेख मुद्दामून एवढ्यासाठी केला की तुमच्याकडे D C P S, N P S, G P F हे कोणतेच अकाउंट नाही. म्हणजे अमरावती महानगरपालिका किंवा या परिक्षेत्रातील नगरपालिकामध्ये हे अकाउंट का नाही हा उलगडा मला अजून झालाच नाही. परंतु एक नोव्हेंबर पाच पूर्वी नियुक्त ज्यांना डी सी पी एस किंवा एन पी एस उघडण्याकरता नियुक्ती दिनांक टाकावा लागतो आणि तो एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच असल्यामुळे त्यांचेही खातं कोणतं उघडलं गेलं नाही, अशा शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. विषय असा आहे की आमची जुनी पेन्शन योजने योजनेची मागणी आहेच, त्याबद्दल माझ्या मनात तिळमात्र शंका नाही. ती मागणी आमची आहे, ती आपण मिळवणार. शासन स्तरावरून आमचे ते प्रयत्न सगळे सुरू आहे. त्याही पलीकडे सुप्रीम कोर्टात श्रीयुत महल्ले सरांची केस आहे, त्यात देखील आम्ही पूर्णपणे प्रयत्नरत आहोत. परंतु काय झालं मधात की जुन्या पेन्शन योजना संघटनेने एक आंदोलन केलं, त्यावर एकतीस मार्च तेवीसला शासनाने एक आदेश काढला. त्या आदेशाला अनुसरून शिक्षण विभागाने चौदा जून दोन हजार तेवीसला एक आदेश काढला आणि त्या आदेशात असं म्हटलं की जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी ज्यांची नियुक्ती दोन हजार पाच आणि त्यानंतर झालेली आहे आणि ज्यांचे N P S, D C P S खाते आहेत, अशांना, फक्त अशांना सेवेत मृत्यू झाल्यास कुटुंब निवृत्ती वेतन योजना आणि उपदान, रुग्णतः सेवानिवृत्त होत असेल तर रुग्णतः सेवानिवृत्ती वेतन योजना आणि अंशदान, आणि सेवानिवृत्त जर झाले तर त्यांना उपदान म्हणजे ग्रॅच्युइटी मिळेल. परंतु काय होतं की त्यात जे म्हटलं आहे की अकाउंट धारक, आमच्याकडे अकाउंटच नव्हते, त्यामुळे आम्हाला या गोष्टीचा लाभ मिळत नव्हता. आणि माझ्याकडे अमरावतीचे एक मेहरे गुरुजी आहे, ते सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी माझ्याकडे तकादा लावला होता की सर जुन्या पेन्शन योजनेचं काय? मी त्यांना सांगितलं की जुनी पेन्शन योजना मी तुम्हाला मिळवून देईनच. परंतु त्यांची परिस्थिती इतकी हलाखीची होती की ते आता कुठेतरी मजुरीवर दहा वीस हजार रुपये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करायला जात होते. त्यांचा सारखा पाठपुरावा होता की उपदान तरी मिळवून द्या.
या एका जी आरमुळे उपदान मिळत नव्हतं, त्यात सुधारणा करण्याचा प्रश्न विचाराधीन होता आणि त्याचा पाठपुरावा सातत्याने मी आणि आमदार दत्तात्रय सावंत आम्ही करत होतो. आज त्या प्रयत्नांना यश आलं, आज तो शासन निर्णय निघाला आणि मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आमची जुन्या पेन्शन योजनेची मागणी आहेच, परंतु त्यानंतरही आत्ता जर कोणाचे कोणतंही अकाउंट नसेल तरी त्याला या सगळ्या योजना लागू असतील अशा प्रकारचा जो शासन निर्णय झाला त्याबद्दल निश्चितपणे म्हणजे हा दो दिलासादायक आहे. किमान नाही पूर्ण फूल तर फुलाची पाकळी म्हणून आम्हाला दिलासादायक आहे. याचा अर्थ आम्ही पुढचा प्रयत्न सोडणार असा होत नाही, कृपया असा करून घेऊ नका. परंतु सध्या तुर्तास एवढेच की आपल्याला हे सगळे देण्याकरता यश मिळालं आहे तेवढं तुम्हाला सांगतो. तुर्तास एवढेच, तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.